नमस्कार भावानो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, आज आपण वेडिंग इन्व्हिटेशन हा फुल स्क्रीनमध्ये काइनमास्टरमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. याची तुम्हाला प्रोजेक्ट फाईल दिलेले आहे, प्लस मटेरियल दिले आहे. या मटेरियलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड आपण बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपला काइनमास्टर ओपन करून घ्यायचा आहे. काइनमास्टर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, त्यानंतर काय करायचं आहे, क्रिएट न्यू यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता 9x16 यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर क्रिएट यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट केल्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही असा फुल स्क्रीनमध्ये तुमचा एक पेज येऊन जाईल. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता इथं बॅकग्राऊंड आपण ॲड केलेला आहे. भावानो, यामध्ये तुम्हाला प्रोजेक्ट फाईल दिलेलं आहे, प्लस मटेरियल पण दिलेलं आहे. भावानो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा. त्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा एक आपले सेटिंग करून घ्यायचे. त्यामध्ये जे आपल्या इमेजची लेंथ असेल ते आपण 6 सेकंद ठेवलेले आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला जी PNG image आपण ॲड करणार आहोत ती ॲडजस्ट करायला लागणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं सेटिंगमध्ये बघू शकता, सेटिंगमध्ये जायचं आहे, त्यानंतर एडिटिंगमध्ये जायचं आहे. एडिटिंगमध्ये जाऊन इथं तुम्ही पाहू शकता फोटो ड्युरेशन हे आपण 6 सेकंद ठेवायचं आहे. 6 सेकंद ॲड करायचं आणि नंतर बॅक यायचं आहे, तर तुमचं सेटिंग ऑन होऊन जाईल, बघू शकता. त्यानंतर लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. नंतर आपण जी सगळ्यात पहिल्यांदा जी इमेज घेणार आहोत ते बघू शकता, हे आपण सरनेम आहे, ते सरनेमचे आपण फुल इमेज ॲड केलेले आहे. त्यानंतर इथं बघायचं स्प्लिट स्क्रीनमध्ये जायचं आहे, परत फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत याला ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी इमेजवर क्लिक करायचं आहे, नंतर इन ॲनिमेशनवर जायचं आहे. इन ॲनिमेशनवर जाऊन इथं तुम्ही फेड द्यायचा आहे, परत आउटला फेड द्यायचा आहे. अशा पद्धतीने प्रत्येक आपल्याला इमेज हे ॲड करायचे. तर भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो, तुमच्यासाठी अशाच प्रकारचे आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेऊन येत असतो. जर भावांनो याचा पहिला पार्ट कोणी पाहिला नसेल तर पहिला पार्ट पण आपण दिलेला आहे, डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. भावांनो, याचे दोन्ही पार्ट आपण अवेलेबल केलेले आहेत. भावांनो, त्यामध्ये तुम्हाला टेक्स्ट PLP file ह्या सर्व दिलेल्या आहेत आपण ॲड करून. तर त्यानंतर परत पुढचे आपण इमेज ॲड करणार आहोत, ज्यामध्ये नवरी मुलीचं नवऱ्या मुलाचं नाव वगैरे असणार आहे. त्यानंतर परत लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, परत लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, परत मीडियामध्ये जायचं आहे. नंतर आपण पुढची ॲड करणार आहोत. त्यामध्ये इथं पाहू शकता जे नवरी मुलीकडचे आहे ते इमेज ॲड होईल. त्यानंतर इथं पाहू शकता परत इमेजवर क्लिक करून स्प्लिट करायचं, फुल स्क्रीन करायचं आहे. नंतर इन ॲनिमेशन फेड द्यायचं आहे, परत आउट ॲनिमेशन फेड द्यायचं. पाहू अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या इमेज ॲड करून घेतो. तोपर्यंत भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. बघू शकता परत अशा पद्धतीने परत फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत याची in animation fade plus out animation fade करायचं. तर भावांनो, पहिला पासवर्ड आहे 25 25. भावांनो, आपल्या चॅनलवर फुल स्क्रीनमध्ये व्हिडिओ भरपूर आहेत, भरपूर तुमच्यासाठी बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. भावांनो, जर तुम्हाला काय अडचण वगैरे येत असेल तर मला इंस्टाग्रामला वगैरे तुम्ही मेसेज करू शकता. फक्त पासवर्डसाठी भावांनो कोणीही कमेंट करू नये. पासवर्ड हा व्हिडिओमध्ये आपण 2 स्टेपमध्ये बोलून सांगत असतो, तरी कोणीही पासवर्डसाठी कमेंट करायची नाही, कारण पासवर्डसाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. भावांनो, आपण जे व्हिडिओ बनवतो हे तुमच्यासाठी कमी वेळात बनवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. भावांनो, स्टार्टिंगला बनवता वेळी पूर्ण भरपूर मेहनत घ्यावी लागते. तुम्हाला वाटतं की हे लगेच होतात, असं काही नाही. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागत असतो. आम्ही तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनिटातच तुम्हाला व्हिडिओ बनवायला शिकवत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करत जाऊ नका, पूर्ण बघत जावा बिना स्किप करता. अशा पद्धतीने पाहू शकता फुल पूर्ण ॲड झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, जे आपण मध्ये व्हिडिओमध्ये जे ॲनिमेशन दिले ते कुठून दिले त्यासाठी परत लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, नंतर स्टिकरमध्ये जायचं आहे. स्टिकरमध्ये गेल्यानंतर इथं पाहू शकता, इथं अशा पद्धतीने इथं बघू शकता कॅनली स्पॉट यामध्ये इथं बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही जेवढी तुम्हाला साईज वगैरे पाहिजे तेही तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीने. जे जर तुम्हाला स्टार्टिंगला पाहिजे असेल तर इमेजच्या स्टार्टिंगला ठेवू शकता. तुम्हाला जर एंडिंगला पाहिजे असेल तर तुम्ही असे एंडिंगला वगैरे ठेवू शकता. फुल एडिटेबल आहे. जर हे भावांनो हे काइनमास्टर तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेलं आहे, तुम्ही तिथून जाऊन नवीन काइनमास्टर डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने बघू शकता फुल एडिटेबल आहे, पूर्ण एडिटेबल आहे. तुम्ही बघू शकता अशामध्ये तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही ॲनिमेशन वगैरे देऊ शकता. प्रत्येक भावांनो अशाच प्रकारचे आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत. वेडिंग इन्व्हिटेशनमध्ये फुल स्क्रीन किंवा आडव्या स्क्रीनमध्ये भरपूर आहेत. तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जा. तर अशा पद्धतीने सर्व इमेजला तुम्ही लावून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आहे, सॉन्ग ॲड करण्यासाठी परत सॉन्गवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं फोल्डरमध्ये जायचं आहे, जे तुमच्याकडं वेडिंग वगैरे सॉन्ग असेल ते तुम्ही असं ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर इथं लास्टपर्यंत यायचं आहे, जे आपले व्हिडिओची लेंथ आहे त्यावर क्लिक करायचं आहे. परत सॉन्गवर क्लिक करून ट्रिम राईट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने तुमचा व्हिडिओ पूर्ण होईल. तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे 43 43. तर भावांनो हे दोन्ही पासवर्ड तुम्ही एकत्र करून टाकायचे, त्यानंतरच तुमची झिप फाईल ही एक्स्ट्रॅक्ट होईल. त्यानंतर भावांनो ह्या वरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता व्हिडिओची लेंथ वगैरे ही तुम्ही तुमच्या पद्धतीने सेट करायचे आहे. त्यानंतर सेव्ह ॲज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ पूर्ण सेव्ह होईल. तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.